कन्हैय्या पशुखाद्य पैसे मानाने बी चांगला आहे आणि दुधा बाबतीत, फॅट बाबतीत, एस सगळ्या बाबतीत चांगला आहे. आणि जनावरांसाठी कुठलं म्हणजे म्हणजे आजारी पडत नाही वगैरे सगळ्या बाबतीत एक नंबर आहे. अं, माझं नाव गणेश कोडक, गणेश मारुती कोडक, अं, तालुका जत, जिल्हा सांगली, आवंढीत राहत आवंढीत राहतो मी. ह्याच्या आधी मी अदर कंपनीचं पशु पशुखाद्य वापरत होतो ना, त्यात मला फॅटमध्ये बेनिफिट नव्हतं, दुधात बी नव्हतं. आणि जसं आपल्या दुधा म्हणजे रेटच्या मानानं, सध्या मानानं अ, दूध बी नव्हतं आणि रेट बी भरपूर संधी असायचे ना. आणि ह्यात आता संधीचं रेट बी क कमी आहे आणि दुधाचं पण प्रमाण आपल्याला पाहिजे बी चांगलं मिळते, रेट बी म्हणजे फॅट बी वगैरे असं चांगलं मिळ भेटते. त्यामुळे आम्हाला ही वर्ष झालं आम्ही वापरतो, आम्हाला चांगला बेन ह्याचा फायदा आहे. आम्ही क कंटिन्यू वापरणार आहे इथून पुढे. आधी डॉक्टर लागायचे भरपूर, आता डॉक्टर एवढं काय काही नाही, गेल्यावर इकडे तिकडे म्हणजे आधी म्हणजे असं डॉक्टर आता कमतरता पूर्ण कमी आले पहिल्यापेक्षा. आधी जरा क- आधीपेक्षा बरं यात जरा रेट म्हणजे दुधात बी फ- फरक पडला आहे. आधी संधी जास्त रेट असं संधी जे रेट असून पण आता काय हे असून बी रेट म्हणजे दुधात फरक पडला आहे. हो, आधी आठ जी आठ लिटर देतो ना, ते आता दहा लिटरच्या वर देत्या आणि जी दहा लिटर देते ती बारा पण जाते, अशी असे आहे. गोट्यात म्हणजे सगळ्यात म्हणून ते वीस लिटर म्हणजे सगळ्यात दुधात दूध कमी जास्त असते ना, महागपुढ असते, तर मी वीस वीस लिटर फरक पडला तरी. आम्हाला रेट सध्या आता रेट सर कमी असल्यामुळे तरी पण तीसच्या वर आसपास वर जातो, तीन पाच आठ पाच रेट बसते आमची बऱ्यापैकी. कन्हैय्या पशुखाद्य पैसे मानाने बी चांगला आहे आणि दुधा बाबतीत, फॅट बाबतीत, एस सगळ्या बाबतीत चांगला आहे. आणि जनावरांसाठी कुठलं म्हणजे म्हणजे आजारी पडत नाही वगैरे सगळ्या बाबतीत एक नंबर आहे.